New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं news channel.
Jeevika event and entertainment यांच्याकडून Beyond the Colour हा एक आगळा आणि रंगबेरंगी कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. इचलकरंजीतील नागरिकांसाठी हा कार्यक्रम एक पर्वणी ठरणार आहे. हा कार्यक्रम संपूर्ण शहरात विविध प्रकारच्या सांस्कृतिक आणि मनोरंजनात्मक कार्यक्रमाद्वारे रंगवला जाणार आहे. कार्यक्रमाचे आयोजन करणारी प्रमुख मंडळी म्हणजे प्रसाद मिस्त्री, संतोष शेटके, रुपाली ढवणे, संकेत शिंदे आणि भक्ती ढवणे ही कार्यरत असलेली टीम. या सर्व आयोजकांची मेहनत, समर्पण आणि कार्याची निष्ठा पाहता या कार्यक्रमाला चांगला प्रतिसाद मिळावा अशी अपेक्षा आहे. Beyond the Colour हा कार्यक्रम केवळ एक मनोरंजनाचा सोहळा न होता त्या सांस्कृतिक विविधतेला समर्पित असलेला एक छान अनुभव देणार आहे. इचलकरंजीतील नागरिकांनी या कार्यक्रमाला भरभरून प्रतिसाद दिला तर हा कार्यक्रम आणखी मोठा आणि आकर्षक होईल, असे आयोजकांचं मत आहे. सर्व जनतेला आमंत्रण आहे की आपल्या प्रेमाने आणि उत्साहाने या कार्यक्रमाला यशस्वी बनवण्यास मदत करा. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्याला रंगबेरंगी विविध कलात्मकता पाहता येईल, तसेच मनोरंजनाच्या सोहळ्यात सहभागी होण्याची एक सुवर्ण संधी मिळेल. कार्यक्रमाच्या आयोजनातील सगळ्या लोकांची एकजुटी आणि कष्ट नक्कीच इचलकरंजीसाठी एक अनोखा अनुभव ठरतील. अभिषेक मंगल कार्यालय, कबनूर. संपर्क 8390704340.